थोडासा वल्ला केला मी बरं, थोडासा वल्लाच करायचा आणि बघू. हाय तर हाय हाय. नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आज म्हणजे 4-5 दिवस झाले असतील हे फ्लिपकार्टवरून मी मागवलं आहे. काय व्हायला लागलं आता, शाळांना सुट्ट्या पडल्या की कामाचा मोठा खोळंबा व्हायला लागला. शाळा चालू असते तेव्हा कसं सकाळी लवकर उठा, लवकर सगळं आवरा, सगळं काम लवकर करा, निवांत झोपून जा दुपारी. पण आता तसं नाही, थोडं उठायला इकडं तिकडं झालं की समजायचं कामाला लेट झालं. कारण सकाळी लवकर उठलं की सगळी कामं फटाफट आपली 12पर्यंत होऊन जातात. पण आता तसं नाही, आता थोडंसं उशीर झाला तरी मग 1-2 दुपारी होऊन जाते कामाला. तसंच आज झालं, जरा उठायला थोडा उशीर झाला आणि मग सगळं काम आवरून जेवण वगैरे होईपर्यंत मला तर 3 वाजले. आणि आता मी कपडे वगैरे धुवून सुकायला टाकली. म्हणजे मी आधी सगळं जेवण वगैरे घेतल्यानंतरच कपडे सुकायला टाकली. कसं होतं, 2-3 वाजता कपडे सुकायला टाकले की मग 5 वाजेपर्यंत चांगले सुकून जातात. नाहीतर ती सकाळी टाकून मग 4 वाजता घ्यायची, 5 वाजता घ्यायची घरात, मग तोवर ते कपडे पूर्ण करवून जातात. त्यामुळे मी सगळं आवरलं, जेवण वगैरे झालं की मग कपडे सुकायला टाकते. आणि ऊन कडक असल्यामुळं एका तासात म्हटलं तरी कपडे सुकून जातात मग. आणि सकाळी तर माझं होत नाही कपडे धुणं लवकर, त्यामुळं मग मी उशिराच कपडे, म्हणजे माझं सगळ्यात शेवट मी कपडे शेवटला धुते. त्यामुळं मग 2-3 वाजता मी कपडे सुकायला टाकते आणि मग 5 वाजेपर्यंत घरात घेऊन टाकते. आणि उन्हानं पण मग जास्त कडवून जात नाही, नाहीतर मग सकाळी धुतले तरी मग होता होता मग ते होऊन जातं संध्याकाळपर्यंत, राहतात बाहेरच. त्यामुळं मग नाही मी तसं करत. मग आता जेवण वगैरे झालं माझं, आणि जेवण वगैरे घेतल्यानंतर भांडे वगैरे आवरून, भांडे आवरायला मला जास्त जास्त भांडे काही जेवल्यानंतर नाही पडत, कारण सगळं काम आवरल्यानंतर सगळे भांडे वगैरे सगळे सकाळी होऊन जातात. मग काय जेवलेले फक्त थोडीफार भांडी पडतात मग. आणि दोघांना पण झोपवून टाकलं पहिलं, नंतर मग जेवून मग भांडी घासून घेतली. कारण जर ती दोघं जर जागे असतील तर मला धडनीट जेवू पण देत नाही. त्यामुळे पहिलं मी त्यांना झोपवून टाकते, नंतर माझं बाकीचं काय असेल ते मग निवांत मग आपलं आपलं काय करायचं असेल ते करते. कारण बिलकुल शांत बसत नाही दोघं जर जागे असतील तर. आणि आता भांडे वगैरे धुवून घेते आणि भांडे आवरून झाल्यानंतर मग बाकीचं मला हे करायचं होतं, गावाला जायचं होतं आता 30-1 तारखेपर्यंत. त्यामुळं मग बाकी सगळे छोट्या छोट्या गोष्टी आता आवरून ठेवायची तयारी चालू आहे, सगळं पॅकिंग करून. कारण धूळ इकडं भरपूर एवढे की विचारायला नको. जर आत्ता झाडू मारला बाहेरनं तर एका तासानं परत एवढी धूळ येते, एवढी धूळ येते की विचारू नका, भरपूर धूळ. कारण हायवे 2च मिनटाच्या अंतरावर हायवे आहे, त्यामुळं मग भरपूर कचरा येतो घरात. आज म्हणजे 4-5 दिवस झाले असतील हे फ्लिपकार्टवरून मी मागवलं आहे. तर याचा मी तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. तर यूज करून बघणार नक्की फरक पडतोय का, आणि मग तुम्हाला काय आहे तर मी आधी सांगते तुम्हाला हे काय आहे मी. तर हे वॅक्स पावडर आहे, मी माझ्या चेहऱ्यावर एकदम छोटे छोटे केस आहेत, त्यासाठी खरं मी ही ऑर्डर केली आहे. तर बघूया फरक पडतोय की नाही. आणि मी यूट्यूबवरती वगैरे पहिलं सर्च केलं तर आहे फरक तर दाखवला. मग आता खरं पडतोय की काय ते आपण बघूया. आणि जे आहे ते मी खरं खरं या व्हिडिओमध्ये काय आहे. तर हे मला 208 रुपयाला पडलं आहे फ्लिपकार्टवरती. 208 रुपयाला पडलं आहे हे मला. तर मी हे ओपन केलं आणि हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मग यूज करायचं आहे. तर बघूया आपण. तर मी हे असं फेटून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून फेटून घेतलं. बघूया आता हे लावून आता माझ्या हाताला लावून बघणार आहे. माझ्या हातावरती केस छोटे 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 एकदम केस आहेत बघा. बघूया होते का. मी लावून घेतलं तर 5 मिनिट ठेवूयात आपण. 5 मिनिटांनंतर कापड थोडं खरखरीत कापड आहे का बघूया. मी रुमाल घेतला, थोडासा खरखरीतच आहे आणि थोडासा वल्ला केला मी बरं, थोडासा वल्लाच करायचा आणि बघूया आपण झालं का. हे बघा सगळे केस छोटे छोटे केले, 100% फरक आहे. हा बघा इथं केस आहे आणि इकडं नाही आहेत बघा, इकडं आहे इकडं नाही आहेत. छान आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. टर्मरिक पावडर आहे, टर्मरिक वॅक्स पावडर. तर मला 100% रिझल्ट मिळाला मी तर म्हणेन, कारण एकही केस राहिला नाही. मी ज्या ठिकाणी लावलं ना त्या ठिकाणी एकही केस राहिला नाही, सगळे केस रिमूव्ह झालेत बघा. तर माझ्या चेहऱ्यावर खूप छोटे छोटे केस आहेत, त्यामुळे मी हे ऑर्डर केलं होतं.
कसली
हे त्या स्कूलचं आता स्कूल संपली, त्यामुळे म्हटलं आता हे सगळं आवरून ठेवावं. तर आता काय झालं, सगळं एक नोटबुक घेतली त्याच्यात 2 नोटबुक करून ठेवलेत आणि एक बुक आहे त्याचे 2 बुक करून ठेवलेत, एकाचे 2 दोनाचे 4 असे सगळे फाडून तोडून सगळं ठेवलं आहे. तर आता मी पटलं त्यामुळं हसतोय कसा. हो, हे सगळं आता म्हटलं आवरून ठेवायचं. आणि काय होतं हे बाहेर राहिल्यानंतर पण ते धूळ वगैरे बसून ती बॅग वगैरे धुवून टाकली आणि त्याच्यामध्ये म्हटलं सगळं भरून टाकायचं आता. आणि हे त्याच्यानंतर थैली एक थैलीमध्ये भरून टाकायचं, प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये बॅग, म्हणजे कसं धूळ वगैरे बसणार नाही काय नाही. आणि मग हे आता माझं सगळं आवरून घेणार. आणि मग गावाला जायचं म्हटलं तर कसं होतं, सगळं आवरून गेलं तर बरं पडतं, नाही तर मग ते माघारी येऊन परत तेच करत बसा. मग त्यापेक्षा ते असं वाटतं की आधी आवरून गेलेलं बरं. आणि परत आल्यावर कसं प्रवासही करून येतो आणि मग थकून जातो, मग त्यामुळे नकोच वाटतं हे सगळं करायला. आणि मग आता हे आवरून माझं घेतलं मी सगळं हे. त्याच्यानंतर म्हटलं आता फॅन वगैरे राहिला होता म्हणजे फॅन लावायचा होता, त्यासाठी त्यांनी काढून ठेवला होता. तर ते काही लावता नाही आला फॅन, म्हणजे त्याचं काहीतरी खराब आहे, तर ते त्यांना मिळालंच नाही ते. मग त्यामुळं आम्ही काय केलं, कूलरच घेतला सरळ. कूलर घेतल्यानंतर फॅनची काही आवश्यकताच नाही मग आता. मग रूम मालकांचा फॅन होता तो वापरला आणि तो आता बंदच होता कूलरमुळं. आणि मग हा दुसरे दोन फॅन होते आमचे, तर एक हा आणि एक व्हाईट कलरचा वरती जोडलेला आहे. तो मी काढायला ट्राय करत होते, पण मला भीती वाटली काढायला, मी नाही काढला मग तो. आणि तो पण फक्त काय लटकवूनच ठेवला होता. आणि मग हा फॅन म्हणला आता पुसून ठेवावा व्यवस्थित. आणि बाहेर राहिला तेच होतं, सगळा कचरा बसून सगळं माखून जातं. आणि बारक्याची मध्येच धावपळ चालू आहे, नुसतं वळवळ वळवळ वळ करणं, मध्येच मोबाईलच्या जवळ जातोय, कुठं काय करतोय, मम्मीला हेल्प करतोय, कुठं काय, त्याचं चालूच आहे. आणि कॅमेरा असा चालू ठेवला की मग येतोच हाय बाय करायला.
हाय हाय कर, हाय हाय कर, असं कर, हाय हाय कर, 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 असं हात वर कर. हाय हाय. साफ कर, चल साफ कर, हे घे, हे घे, साफ कर, पुस.
मम्मी जे काम करेल तेच त्याला करायला पाहिजे असतं. मग ते काय का असेना, कुठलंही काम असो, त्याचं तेच चालू असतं.
हा, साफ कर,
बाजूला येऊन आपलं चालूच असतं त्याचं.
कर स्वच्छ, चल स्वच्छ कर, पुस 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 पुस. हा पुस सगळं शी, हे बघ, पुस, साफ कर. हा कर साफ सगळं, चकाचक कर, कर बघू चकाचक. मोठ्यांपेक्षा बारक्यांनाच हौस कामाची जास्त. हे बघ साफसफाईसाठी
आईनं मुलाच्यावर किती पण जीव लावू द्या, पण एकदा पप्पा घरात आले की मुलांना आईची पण गरज भासत नाही. मग ते पप्पांच्या मागं लुडबुड चालूच असते. मग
एक काम असेल तर दोन कामं करून ठेवायची, एक काम असेल तर दोन कामं करून ठेवायची, काम वाढवून ठेवायचं, बरोबर का? ते बघ, काम वाढवून ठेवायचं, काम वाढवून ठेवायचं, वाढवून ठेवायचं काम है ना. काम कसं वाढवून ठेवतो, कसं काम कसं वाढवून ठेवतो तू? हा नाही, ते तोडायचं.
हे फॅन वगैरे सगळं साफ करून ठेवून दिलं. आणि काय झालं होतं, ती रांगोळी बरंच दिवस झालं पडली होती अशीच, म्हणजे बॉक्समध्येच ठेवली होती, व्यवस्थितच होती तशी. पण एक डब्बा होता माझ्याकडं शिल्लक, तो मिळालेला होता डब्बा हळदी कुंकवाला, तर म्हटलं त्याच्यामध्येच ठेवून द्यावी रांगोळी, थोडी थोडी कलर राहिले होते. तर त्या हे केलं, हो, असं त्या डब्बा थोडा धुवून वगैरे घेतला आणि पुसून म्हटलं त्याच्यामध्ये टाकून द्यायची रांगोळी आता. पण काय होतं, ते रांगोळीचं डब्बा म्हणजे आहे तो, त्याच्यामध्ये सगळी रांगोळी बसलीच नाही, थोडी थोडीच बसून गेली आणि बाकीच्या पिशव्यांमध्ये तशीच राहिली रांगोळी. आणि मग ते तशीच परत मग बॉक्समध्ये ठेवावी लागली. आणि हे काय होते, छोट्याच्या हाताला लागलं की मग सगळं ते सांडून आणि हे करून आणि टाकून देतो, त्यामुळे ते असं ठेवलं व्यवस्थित तर बरं पडतं. हे फॅन मी हा काढत होते, त्यांनी लावला होता, कारण तो त्या रूमालकाचा फॅन आहे तो एक साईडला पडतो आणि हा फॅन आहे तो म्हटलं लावून घ्यायचा, म्हणजे कसं हवा वगैरे लागल. पण तो नाही मला जमलं काढायला, भीती वाटायला लागली मला. त्यांनी काय केलं, बेड सरकवून मग त्याच्यावर चढून तो फॅन लटकवला होता, त्यामुळे त्यांचा हात पोचला, पण माझा नव्हता हात पोचत, मी चेअरवरच फक्त चढले होते. आणि मग आता यांचं हेल्मेट वगैरे हे बाहेर त्यांनी काढलं होतं, तर ते धुवून वगैरे वाळवून साफ करून म्हटलं ठेवावं भरून. तर ही छोटी छोटी कामं कसं करून घेतली की बरं पडतं, मग ते बाहेर पसारा पण पडत नाही आणि काय नाही मग. आणि तर धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन पडून जाईल तुम्हाला.